तेजसचं तुम्हाला तोंड दाखवू.
कुणालच्या बाबांसाठी ह्यात ह्या शंकरपाळ्या. जा सावकाश जा कुणाल. मी इथे, माझा मुलगा एकीकडे, माझा नवरा एकी, की कशी लोकांची ना विचारबुद्धी असते. त्यांचं लग्न नसेल झालं, त्यांना मुलं नसतील. देवाला मी आता तेच सांगत होते, कधी माझं कुटुंब एकत्र येणार आणि हे हे दोघं जर नसतील तर मी शून्य आहे. या आलात आलात कुठं गेला तर पाणी पी. चला इकडे मस्ती करा. ए
आहे ना पाणी, द्या त्याला पाणी.
कुठे गेलात दोघं जण? दोघं जण गेलात कुठं? मग जमलं बघ, या पाणी पिया, पाणी पिवा, चला पाणी पिया, पाणी पियाचा. जरा पाणी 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 पी बेटा पी, पाणी. हा हे तुला पियाचं पाणी ना फेरा पी पी. हा ए इकडे दोघं जण. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ आता धावतोय बघा, पाग्याकडे बघा, कुणाल बघ बघ
धावतो आता तो. नाही, पाया जास्त जोर देत नाही तो बघ त्या पायावर.
त्याला ना ऐक करिश्मा, नंतरला जरा खोबरेल तेल आहे ना, आता कोणाला लावतेस? खोबरेल तेल आहे ना, खोबरेल तेल ते जरा साधारण गरम करून पायाला मालिश करूया भाग्याच्या. करशील तू? तुला हात लावून देईल का तो? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. झाले बघा, सकाळ झाली, नेहमीप्रमाणे आपलं रुटीन सुरू झालेलं आहे. आज रंगपंचमी आहे, पण काही नाही, आमचं नॉर्मल जे डेलीचं असतं तेच चालू आहे. आज भोप्याला सुट्टी आहे रंगपंचमीची, म्हणून तो घरी आहे. आणि रंगपंचमी आमची करून झालेली आहे, तुम्ही बघितलं मगाशच्या क्लिपमध्ये, म्हणजे आमची होळी करून झाली आता. आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या गार्डनमध्ये. कुणाला आहे ना हाताशी, तर थोडंसं काम करून घेते, तेवढं जरा हातभार लागतो मला म्हणून. आणि तो कुणाल की नाही आज संध्याकाळी जाणार आहे मुंबईला, तर ती पण एक तयारी करायची आहे. आणि कुणालच्या बाबांसाठी पण म्हटलं काहीतरी खायचं असं थोडंसं देते बनवून. त्यांना रात्री ना फोन लावला की काय पाठवू, तर आलू पराठे दे. त्यांना असं वाटलं की आलू पराठा म्हणजे दे असं, पण आलू पराठे बघा आता एवढा बारा तासाचा प्रवास आहे, ते खराब होणार. तर म्हटलं देऊन का उपयोग नाही, साधे पराठे असतात ना ते म्हटलं बनवून पाठवीन. आता कसं हॉटेलमध्ये जेवतात ना, त्याच्यामुळे असं घरचं जेवण नाही ना, त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटतं मला.
मग ते म्हणाले चालेल साधे पराठे पाठवून दे असं. शेवटी काय घरचं ते घरचं असतं, बाहेरचं ते बाहेरचं असतं. तर असं थोडंसं डोक्यामध्ये काय काय विचार आहे की थोडंसं असं पॅकिंग करून देईन त्यांच्यापुरतं. म्हणून आता घरातलं काम पटापट सगळं करून घेते. परत कुणालचा पण टिफिन बनवायचा आहे दुपारी, म्हणजे तो आता जाईल ना, तर म्हटलं चपाती भाजी वगैरे असं काहीतरी बनवून देईल, म्हणजे त्याला मग गाडीतून खाली उतरायला नको, बाहेरचं खायला नको. तर असं सगळं डोक्यात विचार केला आहे. चला नको ग पोरा, बाहेर साप काळा करून टाकलास ग, कसा दिसतोय बघ तो शेरू.
ए, तूच येते तुला, थांब नंतर लावते, थांब तुला आता नंतर लावते टकला.
पळाला पळाला, वाघ्या नाही येणार तुला हातात.
मागे येणारच नाही हातात तुला.
इथे माझा लाडोबा.
हे बघा, हा घरात एवढी जागा आहे पण त्यांना झोपायचं असतं ह्या मातीतच. हा तोंड बघा, तुम्हाला मी दाखवते जवळून. ह्या बघा, ह्याला जरा कमी लागलाय, काल आंघोळ घातले. आणि ह्याचं तोंड बघा, हा तर ओरिजिनल कलर लागला दिसतोय. बबड्या कोणी लावला कलर? करिश्माने. झोप येते, झोप येते, भूक लागली तर ह्यांना पहिला खायला देते आणि मग जाते काम करायला. हे बघा, हे जे रान आहे ना आंब्याच्या इकडचं, हे सगळं साफ करून घेतो आता. म्हणजे कुणाला जोडीला आहे तर पटापट होईल ना म्हणून. तर त्याने सुरुवात केलेली आहे आणि त्या जोडीला मी पण जाते. कुणाला ते का काढलेलं गवत आहे ना, सगळं एका ठिकाणी कर. थोडासाच भाग राहिला, तुम्हाला मी दाखवते. हा तो जंगली आहे, तो काढून टाक. हा इथे फक्त एवढाच परिसर बाकी आहे आपला साफ करायचा, बाकी सगळं झालेलं आहे. आता कुणाला म्हटलं हाताशी आहे ना, तर म्हटलं होऊन जाईल. पोर माझा मदत करतोय, करते पटापट.
इकडे सगळं रान जाळत आहेत हे लोक.
त्यांना पटापट निघतंय.
आम्ही तिकडे गवत ओढतायत आणि हे लोक तेजस ते रान गवत वाटतं त्या आगीत टाकतोय
हा ना, काढलेला आहे गवत.
आणि कोणाला पण खेचून काढतोय. काय
एक बाल्टी पाणी आणतोय.
तेजसचं तुम्हाला तोंड दाखवू? <laughs> तेजस हे बघा.
आता एक बाल्टी पाणी आहे, ती ती पांढरी आहे ना, ती भरून आहे. जा ना यार, मोबाईल ठेवा जा. एक बाल्टी आहे.
हा
ती बघा दोघांची होली चालू आहे काम करता करता. हा करिश्माला पुरा भिजून टाकला नाही. तिने माहिती काय केलं, आणि सकाळी तो झोपला होता ना भोप्या, तेव्हा चुलीचं काळं आणि त्या तोंडाला लावलं आणि त्याच्यामुळे त्याने आता काम करायचं करता त्याला उल्लू बनवलं आणि तिला भिजून टाकलं. ते बघ, ए माती बिती सगळं ते बघ काय शिशी शिशी. ए हा शेरू बघ किती धावतोय. हा
बस झालं. पिटूस पिटूस
भोप्या तू चिखल करायला पाहिजे होता, भोप्या चिखल करायला पाहिजे होता मगाशी बालडीमध्ये, आणि तो तुझ्या अंगावर वतायला पाहिजे होता. तू चुकीचं केलंस.
पिटूस.
हे बघ काय हे तो शेरू बघतोय म्हणा कसा.
हॅपी होली. इज्जतीत लावू दे, पांडी बिंडी होती दे.
नॅचरल कलर आहे, नॅचरल कलर. चला बाबा यांचं चालू देत, आपण आपलं काम करूया. झालंय बघा बहुतेक थोडंसं. हां हा बघा थोडासा ब्रेक चाललाय आमचा. किती घाण होती बा कुणाल, कसं स्वच्छ झालं बा. थोडंसं फक्त राहिलंय बघा, हे वडायचं राहिलंय, तिकडचं काढलंय. हा असं ब्रेक घेत घेत काम केलं का होतं फटाफट. तो होतं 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 बारका धावतोय बघ कसा. हे बघा हे दोघं बघा किती खुश आहेत. <laughs> हे आधी करिश्मा आधी नको जा आंघोळीला, तो परत तुला लावेल ग. थांब आता अशीच. चला बाहेरचं सगळं काम बघा करून झालंय. देवपूजा पण आपली करून झालेली आहे. ही बघा कुणालाच केले मी, दोन दिवस झाले ना कुणालाच देवपूजा करतोय. नाश्ता म्हणजे सगळ्यांचा वेगळा वेगळा नाश्ता आहे. कुणाला शिरा दिला होता बनवून, आणि आम्ही आता आमच्यासाठी म्हणजे करिश्मा आणि माझ्यासाठी फोडणीचा भात करतोय, आम्हाला आवडतो म्हणून. आणि नंतरला जेवण करायला घ्यायचं आहे. आणि जेवण करून झालं का नंतर मग कुणालसाठी टिफिन म्हणजे प्रवासासाठी त्याला मी डबा पॅक करून द्यायचा, ते बनवायला घेणार आहे. तर थोडंफार तुमचे शेअर करते. भोप्या आता गेला आहे मार्केटमध्ये. चला सुरुवात करूया आपल्या कामाला. वाघे आणि शेरू यांचा नाश्ता करून झालेला आहे. ते दोघं पण आता बाहेर झोपलेत. आता कसं ऊन आहे ना, दहा वाजलेत, उन्हाच्या टायमाला घराच्या बाहेर पडत नाही ते. चला अरे त्याला बनवायला बनवू देत असं बोलते मी. मी आता कुणालचा टिफिन बनवायला घेतला, ऐकला का त्याला न्यायला. आणि आता की नाही साडेतीन वाजलेत दुपारचे. ऊन बघा कसं कडाक्याचं. जरा असं बागेतलं ना काय काय काढते. पपई तयार झालेत ना दोन तीन, ते काढायचेत. चहाची पात कापते. तुम्हाला पपई दाखवते मी. वारा बघा. तर थोडंसं कुणालच्या बाबांसाठी सुद्धा द्यायचं आहे पाठवून, म्हणजे पराठे वगैरे केले होते ना, म्हणजे असं खूप काही असं बनवून पाठवण्याची इच्छा होती, पण बारा तासाचा प्रवास आहे आणि आपण असं काही पाठवलं ना तरी म्हणजे कसं खराब होण्याचे चान्स आहे. त्याच्यामुळे जास्त काही ते पन्हं असतं ना, ते त्यांना हवं आहे. त्यांनी सांगितलं की पन्हं पाठव, तर छोटेसे बॉटल भरले, म्हणजे म्हणजे जास्त पाठवू नको, थोडंसंच पाठव, एक ग्लास होईल ना इतकं पाठव. पराठे थोडेसे भरले डब्यामध्ये आणि शंकरपाळ्या वगैरे बनवलेत ना त्या थोड्याशा भरल्या डब्यामध्ये. म्हणजे असं वाटतं अजून काय काय द्यायला हवं होतं, पण खराब होणार सगळं, त्याच्यामुळे नाही मी देऊ शकत. खूप अशी इच्छा होती मनापासून, पण नाही जमणार. गरमी पण आहे आता. दिसतात का इकडनं?
चला, ती चहाची पात आहे ना ती जरा कापून घेते पटकन. बाकी सगळं भरून झालं आहे, फक्त हे एवढंच राहिलं आहे. काय जास्त आता आहे नाही ना देण्यासारखं, थोडंसं आहे ते म्हटलं देते पाठवून. बघा पॅकिंग झालेली आहे. ह्यात कुणालची चपाती भाजी रात्री त्याला जेवणासाठी, ह्यात चहाची पात आणि पपई वगैरे आहे, थोडंसं शंकरपाळ्या आरवसाठी.
ते अरे
बघा ह्या आरवसाठी भरले. आणि हे कुणालची दुसरी मामी आहे ना तिच्यासाठी पपई आणि चहापत्ती. पिशव्या पण आता भेटल्या नाही, तर फाटक्या तुटक्याच आहेत त्याच्यात आता भरलं आता. आणि हे कुणालच्या बाबांसाठी ह्यात ह्या शंकरपाळ्या आहेत. त्यांना घरचं हवं ना म्हणून थोडंसं भरलं. आता दुसरं काय दिलं असतं पण खराब होऊन जाणार, त्याच्यामुळे नाही मी देऊ शकले. आणि ह्यात थोडंसं हे पन्ह हे कुणालच्या बाबांसाठी असं सगळं आहे. थोडंसं पॅकिंग करून देते आता खरं, कारण ओझं न्यायचं म्हटलं का जरा भारी पडणार आहे. चला हे जरा आता एका पिशवीमध्ये पॅक करते. वारा बघ, हे बघ ही पिशवी येते, चालेल ना?
हा दे तीच दे. हा
आणि ह्याचा जेवणाचा डबा काय करशील, कशा ठेव, बॅगेमध्ये ठेवते
तो मी वेगळा ठेव. हा, तो वेगळा ठेव. बाकीचे पॅक ठेवून दे.
हे सगळं दे. हा व्यवस्थित बाक्साला बाबाची बघ ही पिवळी पिशवी आहे ना, बाबाला आठवणीने द्या कुणाल, मी फोन करून सांगते.
हा. हा, देतो.
आणि सकाळी येते आता पराठे परत ते हे होऊन जातील मग.
हा, सकाळी देतो.
आता एवढं गरमीतनं प्रवास करणार परत हे होऊन जाईल. म्हणजे तिकीट बोलतो आता मी बुक करतो असं बोलतो.
शनिवार रविवार, शनिवारी येईल मग सकाळी.
शनिवार रविवार नको, शुक्रवारची बुक करायला लागेल तुला.
शुक्रवारी गुरुवारची बघायची कुणाल.
हम्म.
म्हणजे शुक्रवारी जरी इथे पोहोचलात ना, शनिवार रविवार शुक्रवार तीन दिवस राहू शकतो ना.
हम्म. नाही पण शुक्रवार त्याचं काम चालू असतं ना.
नाही, बंद असेल ना ज्या दिवशी काय असेल, हॉलिडे असेल ना,
हा बंद असेल तर रात्रीच निघायचं, शुक्रवार जर का असेल ना.
रविवार लवकर निघावं लागेल.
बँक हॉलिडे ज्या दिवशी असतो ना त्या दिवशी गुरुवारी बघायची.
हम्म. हम्म. आणि बाबावरती लक्ष द्या. काय रे, औषध बिषध खातो का जरा, फोन बिन करत जा बाबाला, ऐकलं?
कुठे आहे एक? कुठे आहे एक? कुठे आहे मामी?
तो कामाच्या ह्याच्यात राहतो आणि मग खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष द्यायचं, समजलं का?
तो पाठी आहे, पाठी बांधतो. हा.
म्हणून सांग जरा लक्ष दे, फोन बिन करत राहा. दिवसातनं एक फोन लावायचा बाबाला, किती पण कामात असलास ना तरी पण.
तमन्ना.
हा.
सकाळच्या टायमाला लावायचा दहा वाजता, म्हणजे औषध बिषध खाल्ले का त्या टायमाला, समजलं?
हा.
थोडे दिवस जरा
हा?
हे चला झालं. भोप्या तर तो उशीर होता, साडेचार व्हायला आले.
चला, झालं झालं.
नाही नाही त्यांचे बसलेले असणार, निघाले म्हणजे बसले सगळेजण.
नाही.
घेतलं सगळं कुणाला ना
हो.
मी परफ्यूम नाही लावला.
जास्त काय
काय?
परफ्यूम नाही लावला.
अरे मारत
<laughs>
परफ्यूम काय असं काय बघ.
तरी पण आता एवढं बाहेर लावला.
बघ तरी मी गाडी वर ये ना तिकडे चढांवर त्या ह्या पहिल्या वाल्या सगळ्या.
ती ह्याच्या डिक्कीमध्ये टाक पिशवी.
लावून येऊ काय दोन मिनिट?
जा सावकाश जा कुणाल.
चल आता त्याच्या उशीर होतो.
हे लोक चालले सोडायला, करिश्मा आणि भोप्या. हां, ए बाबा लक्ष ठेवा कुणाल.
हा बस बस, चला.
हा जा.
आम्ही दोनशे रुपये जीपे करा.
हा हा, ए फोन करे, गाडीत बसल्या फोन करा. चला आता व्हिडिओ संपवायची वेळ आली. दोन दिवस कुणाल होता ना, असं घर भरल्यासारखं वाटत होतं, म्हणजे खूप बरं वाटत होतं. आणि आज बघा तो गेला ना, असं वाटतं घर सगळं असं रिकामी रिकामी झाल्यासारखं वाटते. पुढच्या महिन्यात येतो असं म्हणाला तेरा तारखेला, म्हणजे तारीख पण त्याने फिक्स करून ठेवले. म्हणाला आई मी तेरा तारखेला येईल म्हणून. म्हणजे असं खूप खूप असं वाईट वाटतंय. पण तो सणावाराचा आला, म्हणजे होळीला बघा आला ना, तीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. म्हणजे वाईट ह्या गोष्टीचं मला वाटत होतं की मी इथे, माझा मुलगा एकीकडे, माझा नवरा एकीकडे, म्हणजे असं सगळं आहे. म्हणजे सगळे सुखात आहेत, सगळे आनंदामध्ये आहोत आम्ही तिघं पण, भाग्यश्री पण, पण आमची फॅमिली एकत्र नाही ना, ह्या गोष्टीचं मला खूप दुःख होतं. पण काही करू शकत नाही आपण. मागच्या वेळेस पण मी ही गोष्ट ना शेअर केली ना की असं असं आहे कुणाल जेव्हा आता दोन तीन महिने येणार नाही गावाला, आणि तुम्हाला मी स सांगितलं होतं तेव्हा भरपूर अशा निगेटिव्ह कमेंट्स आल्या होत्या. म्हणजे मला आता ना आठवण झाली त्या कमेंटची की कशी लोकांची ना विचारबुद्धी असते, त्यांची विचार करण्याची पद्धतच चुकीची होती. म्हणजे मी ना अक्षरशः त्या कमेंट्स डिलीट करून टाकल्या. भरपूर अशा कमेंट, म्हणजे जवळजवळ चार पाच कमेंट्स अशा होत्या. मला वाटतं त्यांना फॅमिली नसेल म्हणून त्यांनी अशा कमेंट्स केल्या असतील, त्यांचं लग्न नसेल झालं, त्यांना मुलं नसतील आणि म्हणतात ना एकत्र फॅमिलीमध्ये राहत नसतील, त्यांना फॅमिलीची ओढ नसेल, त्याच्यामुळे त्यांनी अशा चुकीच्या पद्धतीने मला रिप्लाय दिला होता, म्हणजे कमेंट्स केला होता. मी अजिबात म्हणजे एकाही कमेंट्सला रिप्लाय दिला नाही. आज माझा मुलगा मुंबईला गेला, माझ्यापासून लांब गेला, पण मला खूप असं वाईट वाटते. मगाशी तो गेला, काहीच बोलला नाही त्याने, बघा मागे फक्त एकदा वळून बघितलं माझ्याकडे आणि तो सरळ पुढे निघून गेला. त्याला पण असं मनातून वाईट वाटत होतं. मी घरी आले, बसले, भरपूर असे रडले, म्हणजे खूप कंट्रोल केला माझ्यावरती की नाही त्याच्यासमोर रडायचं नाही. आणि आत्ता मला असं आठवण झाली त्या कमेंटची की कशी माणसं असतात की ज्यांना फॅमिलीज कळत नाही, प्रत्येक गोष्ट म्हणजे म्हणतात ना की काय त्यांनी मला वाटतं चुकीचं अर्थाने त्याने कमेंट्स केल्या असतील, पण आमचं जे नातं आहे ना तिघांचं ते मनाने जोडलेलं आहे. आमचं कुटुंब, आम्ही असं एकमेकांशिवाय नाही राहू शकत तिघं पण. म्हणजे मला ना आता तेच मी बसून बसून विचार करत होते की आम्ही सगळे तिघं पण आता खुश आहोत. जेव्हा मी मुंबईला गेलो तेव्हा चार महिने आम्ही खूप वाईट काढले सगळ्यांनी, एकत्र होतो पण तरी पण खूप दुःखामध्ये होतं. आणि आता सगळे सुखामध्ये आहोत पण तरी पण आम्ही विखुरलेले तीन तीन देशाला असं सगळं आहे. तर देवाला मी आता तेच सांगत होते, कधी माझं कुटुंब एकत्र येणार आणि कधी आम्ही तिघंजण एकत्र येऊन राहू. भाग्याचे पण त्यात आहेतच, अर्थातच ते दोघं पण आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण ज्या निगेटिव्ह कमेंट्स करणारे आहेत त्यांना ह्या गोष्टी नाही कळणार. खूप मला वाईट वाटलं होतं त्या दिवशी, पण मी अक्षरशः मी दुर्लक्ष केलं जेव्हा मी ही गोष्ट तुमच्या शेअर केली. आत्ता मला त्या कमेंट्स म्हणजे आठवल्या मला त्या कमेंट्स की कशी जगामध्ये बघा लोकं असतात. तर माझ्यासाठी माझी फॅमिली खूप महत्त्वाची आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. माझ्या आयुष्यात माझा मुलगा, नवरा यांच्याशिवाय काही नाही आहे. हे दोघं जर नसतील तर मी शून्य आहे, काहीच नाही आहे मी. आता काय बोलू अजून तुम्हाला माहीत आहे. नवीन सबस्क्रायबर असाल तुम्ही तर तुम्ही जुने व्हिडिओ बघा की कसं माझे लाईफ जे मी तुमच्या शेअर केलेले आहेत, तुम्ही बघा जुने व्हिडिओ, तुम्हाला माहीत पडेल. आत्ता मी जे काही बोलते कोड्यामध्ये तुम्हाला नाही कळणार, पण जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील की असं का आहे ते. चला आता मी इथे व्हिडिओ संपवते. कुणाच्या मला पहिला फोन लावते, त्यांच्याशी बोलते, मग मला बरं वाटेल. बाय बाय सर्वांना.